हाय फ्रेंड्स, आज आपण एक केसबद्दल अ, चर्चा करणार आहे. ही सर्जरी आपण अ, नुकतीच केली होती. हे केस स्टडी करायचे दोन महत्त्वाचे मुद्दे. पहिलं म्हणजे जर अ, एकदा तुमचे पाळी गेली, म्हणजे एक वर्षभर तुम्हाला मेन्सेस नाही आले, त्याच्यानंतर जर तुम्हाला फक्त दाग सुद्धा पडत असतील किंवा तुम्हाला ब्लिडिंग होत असेल तर प्लीज त्याला नॉर्मल कन्सिडर करू नका, कारण ते अर्ली स्टेज ऑफ कॅन्सर असू शकते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे अ, पिशवीच्या तोंडाचं कॅन्सर किंवा पिशवीचं कॅन्सर किंवा अंडाशयाचं कॅन्सर ह्याचं ट्रीटमेंट फक्त पिशवी आणि अंडाशय काढणं हे नाहीये. तर ही पेशंट सिक्स्टी इयर्सची महिला होती, जिला मागच्या चार ते वा- पाच वर्षापासून ब्लिडिंग किंवा अंगावर घाण जायची तक्रार होती. सोनोग्राफी केल्यावर मोठमोठ्यात हे कन्फर्म होतं की पेशंटला गर्भाशयाचा कॅन्सर आहे म्हणून. मग पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांचा पहिला आग्रह असा होता की मॅडम, प्लीज पिशवी काढून टाका. पण तुम्हाला हे समजून घेतलं पाहिजे की पिशवी काढणं हे कॅन्सरचं ट्रीटमेंट नाहीये. मग आम्ही पेशंट आणि त्यांच्या नातेवाईकांना काउन्सिलिंग केल्यानंतर योग्य प्रोटोकॉलने हा केस मॅनेज केलेला आहे. जेव्हा पण कॅन्सर असतो त्याला दोन महत्त्वाच्या गोष्टी करणं गरजेचं आहे. पहिलं म्हणजे हा कॅन्सर कसल्या प्रकारचा आहे आणि ते करण्यासाठी पिशवीच्या आतल्या थराचा तुकडा घेणं गरजेचं आहे, ते आम्ही घेतलं होतं. सेकंड, तुम्हाला एम आर आय करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे हा कॅन्सर पिशवी सोडून अजून बाहेर कुठपर्यंत पसरलेला आहे हे जाणणं गरजेचं आहे. म्हणजे तुम्हाला कॅन्सर कुठल्या टाईपचा आहे आणि ते कुठपर्यंत पसरलेलं आहे. याच्यानंतर जेव्हा त्या कॅन्सरची स्टेज माहीत पडते त्याच्यानंतर त्याचा ट्रीटमेंट काय आहे हे डिसाईड केला जातो. ह्या महिलामध्ये हे स्टेज टू बी हा कॅन्सर होता. तर ह्या कॅन्सरचं ट्रीटमेंट असा होता की पिशवी काढणं गरजेचं आहे, अंडाशय काढणं गरजेचं आहे, पिशवीच्या बाजूचा एक किंवा दोन सेंटीमीटरचा भाग म्हणजे हा पूर्ण ब्लॉक काढणं गरजेचं आहे. याच्यानंतर कॅन्सर हे पसरते ते तुमच्या ओटीपोटाच्या ज्या मेजर रक्तवाहिन्या असतात त्याच्यावरती जे चरबीचा भाग असतो, ज्याला आपण म्हणतो पेल्विक लिम्फ नोड्स, हे दोन्ही बाजूला असते. पिशवी सोडल्यानंतर हे कॅन्सर हिथं जाते आणि त्याच्यानंतर जर कॅन्सर पुढेही पसरलेला असेल तर ते आपल्या पोटाच्या मेजर रक्तवाहिन्या ज्या असतात, म्हणजे या पिशवीच्या वरती जे रक्तवाहिन्या असतात त्याला आपण म्हणतो ॲओर्टा, ह्याच्यावरती जे चरबीचा भाग असतो त्याच्यापर्यंत पसरलेले असतात. तर या पेशंटची ट्रीटमेंट आम्ही पिशवी काढून, अंडाशय काढून, बाजूचा दोन सेंटीमीटरचा भाग काढून, ह्या बाजूला जिथं आम्हाला पसरायची शक्यता होती तो टिश्यू तो भाग पण काढला आणि पोटाच्या वरती म्हणजे ॲओर्टा, ज्याला आपण पॅरा ॲओर्टिक लिम्फ नोड्स म्हणतो, हाही भाग काढला आणि हे सगळं तपासणीला पाठवलं. लकीली या पेशंटचं कॅन्सर फक्त हिथून पिशवीच्या पर्यंतच लिमिटेड होतं आणि आजूबाजूला कुठेही पसरलेलं नव्हतं. पण समजा जर हे कॅन्सर ओटी पोटाच्या मेजर रक्तवाहिन्यापर्यंत पसरलेलं असलं असतं आणि आम्ही फक्त पिशवी काढली असती आणि याची तपासणी केली नसती, तर it is as good as तुम्ही कॅन्सर पोटात सोडून दिलेलं आहे, कारण हा इथून पुढे पसरणार आहे. आणि समजा जर ह्या पेशंटचं कॅन्सर हे पोटापर्यंत पसरलेलं आलं असतं आणि मग आम्ही फक्त पिशवी आणि हिकडचा भाग म्हणजे पेल्विक लिम्फ नोड्स काढले असते, तरी पण ती surgery as good as surgery न केल्यासारखी होती, कारण तुम्ही अजून कॅन्सरचा भाग पोटात सोडलेला आहे आणि तो तिथून पुढे पसरणार आहे. या पेशंटची कंप्लीट सर्जरी झाली आणि या पेशंटना नंतर कुठल्याही ट्रीटमेंटची गरज पडली नाही. मुद्दा फक्त एवढाच सांगायचा की प्लीज तज्ज्ञ लोकांकडून ट्रीटमेंट घ्या आणि योग्य प्रोटोकॉलने तुमचं ट्रीटमेंट करून घ्या आणि कॅन्सरचं निदान झाल्यानंतर हडबडून जाऊ नका.